हाय, हॅलो, नमस्कार. कशा तुम्ही? मीही छान आहे आणि तुम्हीही मजेत असाल. I hope मजेत असाल. चला, नवीन दिवसाची छानशी नवीन सुरुवात झाली आहे. आणि तर आधी मी स्वयंपाक बनवून घेतला, तर चला नंतर मग मी ब्रेकफास्ट करायला घेतला. आणि ब्रेकफास्टमध्ये आज मी ब्रेड होते फक्त, ते असे मी भाजून घेतले. काही तेल तूप वगैरे अजिबात लावलं नाही, फक्त भाजून घेतले. सोबत होतं माझ्याकडे स्पिनर बटर, तर मी ते यूज करत आहे आणि त्याचा मस्त छान असा मी नाश्ता करून घेतला. सोबतच अशी आपली काडीवाली चाय बनवून घेतली, जी का मी डेली घेत असते ते. आणि रू वगैरे स्कूलमध्ये गेली आहे आणि मग आता एकटीच होती, त्याच्यामुळे म्हटलं असं निवांत चालू होतं. आणि एकटीसाठी मग म्हटलं काय ब्रेकफास्ट बनवायचं, त्याच्यामुळे तो स्किप केला, कारण की आज फौजीसुद्धा येणार नव्हते नाश्त्यासाठी, त्याच्यामुळे मग मी तो स्किप केला. आणि म्हटलं चला आज नाही का स्पिनर बटर आणि ब्रेड छान असा भाजून त्याचाच आपण मस्त असा हेल्दीचा नाही का नाश्ता करूया. सोबत मग चाय घेतली. चला तर मी आता नाश्ता वगैरे करून घेते छानपैकी, नंतर मग घरकामाला सुरुवात करते. तर चला सोबत मग चाय वगैरे छान असा माझा नाश्ता वगैरे आटोपला आहे आणि तुम्हाला दाखवते. मग इथं मी मस्त छान पत्तागोबी आणि त्याच्यामध्ये मुंगाची डाळ, ही भाजी माझी फेवरेट आहे, मला आवडते. म्हणजे दोघांना इतकी नाही आवडत, पण मला खूप जास्त आवडते. ते करून घेतले. नंतर आज मग थोडंसं वातावरण नाही का छान होतं, त्यामुळे कपडे जे आहे ना जरा जास्तच काढले, त्यामुळे सगळ्या बेडशीटा वगैरे नाही का म्हटलं चला हे मशीनमध्ये लावून द्या. थोडंसं किचनचं मी आवरलं, म्हणजे भांडी वगैरे बाकी होते, पण म्हटलं चला आधी कपडे लावून द्या, नंतर मग बाकीचं. तर चला इथं बेडशीट वगैरे मी टाकून देते. तर ही 2 वर्ष आधी मी बेडशीट घेतलेली आहे आणि खूप छान. आता कॉटनचे कपडे असल्यामुळे त्याचा कलर जो आहे ना थोडासा लाईट लाईट होत जातो, तसा या बेडशीटचे झाला. पण चला तरीही आपलं काम याच्यामध्ये होत आहे, कुठं फाटली वगैरे नाही आहे, त्याच्यामुळे म्हटलं ठीक आहे, जितक्या दिवस चालेल तितक्या दिवस आता चालू द्या असं ठरलं आहे. आणि मी इथं काही कुशन कवर वगैरे घेतली आहे, कुशन घेतले आहे, कवरसुद्धा घेतले, ते तुम्हाला मी नंतर दाखवते. तर मी इथं बेडरूममध्ये 2 कुशन घेतले आहेत, जी ही दिसत आहेत ना खाली ठेवलेले, हे आम्ही बनवून घेतले आहेत. ॲक्च्युली तर हे 3 किलोमध्ये आम्ही 2 बनवले. हे अजिबात आम्ही डोक्याखाली घेतच नाही, कारण की थोडेसेही ते दबत वगैरे नाही किंवा सॉफ्ट अजिबात नाही आहे. त्यामुळे मग खूप दिवसात ठरलं होतं की चला आपण घेऊ घेऊ. नंतर मग आम्ही हॉलमधले यूज करायचो, हे फक्त असेच ठेवलेले असायचे डेकोरेट म्हणून. तर मग यावेळेस आम्ही गेलो, मग यावेळेस नाही का म्हणजे बरेचदा आम्ही गेलो पण सामान घ्यायच्या वेळेस हे लोकांमधून विसरून जायचं, मग मार्केटमधून बाहेर निघालो की लक्षात यायचं. त्याच्यामुळे म्हटलं यावेळेस आहे ना हे कुशन घेऊनच टाकूया. त्यामुळे मग हे 2 कुशन घेतले, जे की खूप छान असे सॉफ्ट वाटले आणि छानही आहेत, त्यामुळे ते घेतले. आणि मग हे कवरा वगैरे जे आहेत ना ते लावून घेतले, म्हणजे थोडीफार अशी माझी कामं चालू होते. आणि आपली इकडची कामं होईपर्यंत आपले कपडेही धुवून होतात, त्याच्यामुळे मग कपडे जे मी आधीच लावून घेतले आणि मग छोटे मोठे कामं जे आहेत ना घरामधले ते करायला घेतले. तर चला आता मी हे कुशन कवर वगैरे छान लावते आणि छान आहेत. आता हे बघू, आता हे मधल्या रूममध्ये तरी असंच ठेवून देऊ, कारण की ते अजिबात आता यूजमध्ये येणार नाही आहे. तर बेडशीट वगैरे टाकली आणि सोबत ते छोटेसे कुशन, मला बेड सिम्पलच आवडतं, त्याच्यामुळे मला असं बहुत सारे असं खूप सारे असं कुशन वगैरे अजिबात आवडत नाही, एखादी किंवा 2 फारच असले तरी होऊन जाईल. तर आम्ही शॉपिंग काय केली, कारण की मी रिटर्न केले होते सोफ्याचे कवर, तुम्ही हे मागच्या ब्लॉगमध्ये बघितले असाल. आणि मग मी ही कवर घेऊन आली आहे. ही कवर यांना आवडले त्यामुळे घेतले. एखाद्या म्हटलं यांच्याही आवडीचं असो घरामध्ये, नंतर ते जी आणली होती आधी ती मला आवडली होती आणि हे त्यांना आता हे खूप शोधल्यानंतर आम्हाला मिळाली. दुकानामध्ये मला हे इतकी जास्त काहीच नाही, पण घरी आणल्यानंतर छान म्हणजे लावून वगैरे कुशन वगैरे ठेवल्यावर नाही का थोडासा लुक जो आहे ना तो छान आला. नंतर मग हे घेतली, या कलर याच्यामध्ये फक्त हा एकच कलर होता आणि म्हणजे मग कलर होते पण त्याच्यातले प्रिंट जे ना ते चेंज होते, त्यामुळे म्हटलं ठीक आहे आपण हाच घेऊया. तर ही सोफ्याची कवर घेतली सोबतच. आणि मी काल खरंच वेळ झाला त्यामुळे ते सगळं काही माझं दाखवून झालं नाही, त्यामुळे स्वयंपाकाची सुद्धा वेळ झाली होती आणि रुलाई भूक लागली होती, त्यामुळे म्हटलं चला हे जे आहे ना आपण हे नेक्स्ट ब्लॉगमध्ये दाखवू म्हटलं, तसंच मग ठरवलं आणि म्हटलं मग चला याचं एक निवांत तसं ब्लॉगच बनवून घेऊ म्हणून म्हटलं हे तुम्हाला या ब्लॉगमध्ये दाखवलं मी. तर अशी छान अशी सोफ्याची कवर घेतली, छान अशी प्रिंट आहे व्हाईटमध्ये, छान आहे, म्हणजे मध्ये मध्ये तर आहेत पण सेंटरमध्ये सुद्धा आहे, छान वाटली. तर एक मी हे घेतली, समोर एक पायदान घेतलं जे ग्रीनमध्ये आहे, तर एक अशी पायदान घेतली. बस ही एवढी शॉपिंग होती आणि बाकीची तर तुम्ही बघितलीच आहे कालच्या ब्लॉगमध्ये. कुशन सोफ्याचे कुशनचे कवरा वगैरे हे इतकंच घेतलं, फक्त सोफ्यासाठीच घेतलं आहे. तर एक बेडशीट वगैरे घेतली कार्टूनची जी की, आणि याच्यावर सिला ज्या आहेत ना एक एकच आहे, तर हे काम मला करायचं आहे त्याच्यामुळे ते नंतर बघू आता. तर चला मी सोफ्याचे कवर जे आहे लावून वगैरे घेते. आता थोडासा वेळ लागला कारण की पहिल्यांदाच मी लावणार होती आणि ते खूप झाला कारण की सोडाचा सेट होता. आणि मला सोफ्याची कवर खरंच खूप छान वाटली, पण ते हातावर वगैरे थोडं दिलं आहे ना ते थोडंसं मला म्हणजे सोफा जो आहे ना पूर्ण कवर होत आहे त्याच्यामुळे आता थोडंसं नाही का आवाज येत असेल कारण की भाजीवाले दादा आले त्याच्यामुळे तुम्हाला थोडासा आवाज येत असेल. तर चला इथं सोफ्याची कवर वगैरे जे असे छानसे असे लावून घेते इथे. आणि कुशन वगैरे हे आपण नंतर, कारण की मला त्याच्यावर नाही का फक्त एकच शिलाई आणि मग ते कसं मुलं वगैरे राहतात किंवा आपणही यूज करतो त्यामुळे ते शिलाई लवकरच निघून जाईल, त्याच्यामुळे म्हटलं एक एक शिलाई तरी मारून घेऊया, नंतर मग ते यूजमध्ये आणूया असं ठरवलं होतं माझं. आणि मी सोफ्याची कवर लावून घेतली. मला थोडंसं खरंच पहिल्यांदा लावत होती आणि खूप जास्त वेळ लागत होता ही लावायला, कारण की साईज थोडीशी मोठी होती सोफ्याची I think माझ्यामध्ये तरी, तर असं असं मग मला वेळ लागला, त्यामुळे मी अशी छानशी अशी लावून वगैरे घेतली एकदाची सोफ्याची कवर. आणि मग बाकीचे कामं सगळे आवरून घेतले आणि थोडेफार कामं म्हटलं हे निवांत कामं करून नंतर मग तेही करायला घेऊ असं चालू होतं माझं. आणि आज यांची ड्युटी होती त्यामुळे मग हे तर काही दिवसभर येणार नव्हते, मग मीच होती, त्याच्यावर माझं चालू होतं हळूहळू घरचे कामं करणं. तर चला इथे सोफ्याची कवर वगैरे छान अशी लावून झाली, सगळे सोफ्याला लावली आणि एक छान असं वाटत आहे सोफ्याची कवर. आणि सोफ्याला म्हणजे मॅचिंग झाली आहे ती, म्हणजे तिथं माझं असं अजिबात लक्षात आलं नाही, यांना छान वाटली तर आम्ही घेऊन टाकलो, पण घरी आल्यानंतर कळलं की ते सोफ्याला एकदम छान अशी मॅचिंग झाली आहे. तर चला इथे सोफ्याची कवर वगैरे छान अशी लावून घेतली आहे. तर तुला तुम्हाला पटकन एकदा मी दाखवून देते कसं दिसत आहे ते. आणि एक ही ग्रीनवाला आम्ही डोर मेट घेतला आहे. बस एवढीच शॉपिंग होती. तर चला असा होता माझा आजचा ब्लॉग. चला तर मी ब्लॉगचा शेवट इथंच करते. आणखीन भेटू एक नवीन ब्लॉगमध्ये. चॅनल जर नवीन असेल आता माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज करून घ्या, कारण की अशीच नवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. तर चला मी ब्लॉग इथं सेंड करते. तर बाय.